सर्वप्रथम सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर इथं सकाळचे साडेपाच वाजलेले होते. तर इथं मी बाहेर अंगण झाडण्यासाठी आलेली होती. तर इथं या झाडावरती दिसते तुम्हाला एक छोटासा असा पक्षी बसलेला होता आणि तो पूर्ण अंग ना असं चोरून घेतल्यासारखं झोपलेला होता. तर मी थोडंसं निरीक्षण करून पाहिलं, इथं तुम्हाला दिसत असेल. तर मग मी काही मग आवाज नाही केला, म्हटलं जाऊ द्या, त्याची झोप होऊ द्या. आणि त्याची झोप झाली म्हणजे तो सकाळ थोडंसं उजडल्यावर तोच उडून जाणार, तो काही तिथं बसणार नाही. तर मग मी परत घरात गेले, घरातले कामं केले आणि मग नंतर थोड्या वेळानं बाहेर आले होते. तर घरातलंही सगळं आवरून झालं, बाहेरची झाडझुडही झाली. नंतर मग मी लगेच फ्रेश झाले आणि इथं मी दिवे स्वच्छ करून घेतलेले, कारण आज श्रावण महिन्यातला पहिला श्रावण सोमवारी ना, तर मला पूजा करायची होती. तर इथं मग मी हळदीचं लेपन करणार आहे. तर इथं मी हळद आणि थोडंसं गोमूत्र मिक्स करून घेतलेलं आहे, त्याच्यात थोडासा अष्टगंधसुद्धा टाकलेला आहे. इथे दिवे लावून घेतलेले, एक उंबाठ्याजवळ लावणार आहे आणि एक इथं मी किचनमध्ये दिवा लावत असते ना गॅसच्या ओट्यावरती, तर तिथंसुद्धा दिवा लावून दिलेला आहे. तर चला मी आता आहे ना उंबाठ्याचं पूजन करून घेते. तर चला. तर इथं मी हळदीचं लेपन करून घेतलेलं आहे आणि इथं ना उंबरठ्यावरती स्वस्तिक काढून घेतलेले आहे. तर हळदीच्या उंब हळदीचं जेव्हा लेपन केलं जातं ना, तर तेव्हा उंबरठा बघा किती छान दिसतो. आणि इथं मला रांगोळ टाकायची होती, तर मी आतल्या साईडलाच रांगोळ टाकते. जर बाहेर रांगोळ टाकली ना तर सगळ्या पायऱ्यांवरती ती रांगोळ होते आणि रांगोळ जेव्हा पसरल्या जाते ना सगळीकडं, तर त्याच्यामुळं मुळं काय होतं, पाय घसरण्याची भीती असते. तर मग मी इथंच टाकत असते. जेव्हा आपल्याला ही रांगोळ काढायची असली ना, तर मग ती काढायलासुद्धा सोपी जाते, म्हणून मग मी आतल्या साईडलाच अशी रांगोळ टाकत असते. तर इथं मी थोडासा कलर असा पसरून घेतलेला आहे आणि हे छापे ना आणताना मी विकत आणलेले रेडीमेड, तर छान रांगोळ पडते त्याच्यामुळं. म्हणजे जर झटपट जर आपल्याला रांगोळ टाकायची असली तर हे एकदम इझी म्हणजे सोपं ऑप्शन आहे. तर याच्यामुळं काय होतं, रांगोळ पण छान येते आणि पटकन टाकल्यासुद्धा जाते. तर हे बघा एकदम छान अशी इथं डिझाईन तयार झालेली आहे. आपण नुसतं हळदीचं लेपन जरी केलं आणि अशी रांगोळ जर टाकली ना, तरी पण उंबरठा असा छान सजल्यासारखा वाटतो. तर चला इथं मी थोडेसे असे टिपके देऊन दिलेले आणि त्याच्यामध्ये रांगोळ टाकून घेतलेली. आणि उंबरठ्यावरती ना स्वस्तिकचे फुलं ठेवलेले आणि गुलाबाच्या थोड्याशा पाकळ्या अशा पसरत टाकलेल्या आहे. तर छान दिसत होतं, एकदम छान सजल्यासारखा वाटत होता उंबरठा. आणि खूप दिवसानंतर मी ही रांगोळ टाकली ना, तर एवढं प्रसन्न वाटत होतं. घरात जेव्हा आपण असं उंबरठ्याचं पूजन करतो ना घराला, तर तेव्हा घरामध्ये एकदम प्रसन्न वातावरण तयार होतं.
तर इथं माझं तुळशी मातेला जल घालून झालेलं होतं आणि पूजासुद्धा करून झालेली होती. तर इथं मग मला छोटीशी रांगोळ टाकायची होती. तर म्हटलं चला आज श्रावण सोमवार आहे ना, तर आपण एक छोटीशी पिंडच काढूया. तर इथं मी टिपकेची रांगोळ काढत होती. चार पे चारपैकी चार टिपके घेतलेले होते, म्हणजे चार चार असे टिपके टाकलेले होते आणि छोटीशी अशी इथं पिंड तयार करून घेतलेली होती. आणि इथं थोडासा असा त्याला बेलाचा आकार दिलेला होता, म्हणजे पानं काढत होते मी बेलाचे. आणि इथं रांगोळ मी काही जास्त शेअर नाही केलं, कारण मग ती शेअर करत बसलं तर व्हिडिओ खूप मोठा होणार. तर इथं झटपट अशी रांगोळ टाकलेली आहे. जास्त काही म म्हणजे हे नाही केलं मी, रांगोळ नाही टाकत बसले, पण तुम्हाला पाहताना दिसत असेल व्हिडिओमध्ये. तर एवढं सुंदर वाटत होती ती रांगोळ, एकदम छान रांगोळ तयार झाली होती. तर चला, जशी रेखटली तशी रेखाटल्या जाते आणि जसा आकार दिला तसा आकार दिला जातो. तर देवपूजा करायची होती आता, म्हणजे देव्हाऱ्यातल्या देवांची पूजा करायची होती, बेलपत्रसुद्धा वाहायचे होते, म्हणजे सगळीच पूजा बाकी होती ना. तर इथं मग मी जे गुलाब लावलेले नवीन, तर त्या गुलाबाचे थोडेसे फुलं तोडून घेतलेले. म्हटलं न ते फुलं आहे ना उमलून चांगले चार पाच दिवस झालेले होते. तर म्हटलं आता ते कसे शिळे होऊन जाणार, जास्त दिवस जर ठेवले तर मग ते आपल्या पूजेतही कामाने पडणार. तर इथं मग मी ते फुलं तोडून घेतलेले आहे. आणि इथं आज श्रावण सोमवार होता ना, तर एक शमीपत्रसुद्धा तोडून घेतलेलं आहे. तर हे बघा एकदम फ्रेश असं शमीपत्र. आणि या शमीपत्राचं खूप महत्त्व आहे, जसं एखाद्या वेळेस मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार. तर चला, बाहेरचं वातावरण थोडंसं पावसासारखं झालेलं होतं आणि गुलाब तर एकदम छान झालेले. ज्या गुलाबांची मी कटिंग केली होती ना, तर त्या गुलाबांना म्हणजे नवीन पालवी फुटलेली आहे आणि कळ्यासुद्धा आलेल्या आहे. तर हे बघा इथं तुम्हाला दिसत असेल तर पूर्ण नवीन पालवी आलेली आहे. हे बघा इथं ह्या गुलाबाची सुद्धा कटिंग केली होती, तर त्या गुलाबाला सुद्धा नवीन पालवी आलेले आहे.
हाय हॅलो, मी छाया, मी सर्वांचं स्वागत करते परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये आणि मराठी यूट्यूब चॅनलवरती. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या छानशा एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर श्रावण महिन्यातला आहे ना, आज पहिला श्रावण सोमवार आहे. तर माझं बाहेरचं उंबरठ्याचं पूजन करून झालेले आहे, तुळशी मातेची पूजा करून झालेली आहे, पण देव्हाऱ्यातल्या देवांची देवपूजा करायची बाकी ना, तर मला आता तीच करायची होती आणि पूजासुद्धा मांडायची, म्हणजे मला आज अभिषेक करायचा आहे, तसं मी तुम्हाला शेअरच करणार. पण चला व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि व्हिडिओ जर आवडला तुम्हाला तर व्हिडिओला जरूर लाईक करा. तर चला मग.
अभिषेक करण्यासाठी तर मी पंचामृत बनवून घेत होते. तर त्याच्यामध्ये मी दूध टाकलेलं होतं, कच्चं दूध असतं ना तर ते दूध टाकलेलं होतं, त्याच्यामध्ये दही टाकलेलं होतं, थोडीशी साखर ॲड केलेली होती आणि त्याच्यामध्ये आता थोडंसं मी तूप टाकलेलं आहे. जर गाईचं तूप असलं ना तर अतिउत्तम, पण नसल्यामुळं मग मी घरचंच तूप टाकलेलं आहे. आणि इथं थोडंसं त्याच्यामध्ये ना मधसुद्धा ॲड केलेलं आहे. तर इथं हे पंचामृत बनवून तयार झालेले आहे. पूजेसाठी जे साहित्य लागणार होतं ना तर ते पूर्ण साहित्य इथं मी हॉलमध्येच घेऊन आलेली होती. म्हणजे मला जिथं पूजा मांडायची होती ना तर तिथंच मी आणून ठेवलेलं होतं. आणि माझ्याकडे ज्या समय ना तर त्या समयांवरती असे दिवे लावले जातात. दिव्याची खालची रिंग काढून घ्यायची आणि तुम्हाला दिसत असेल तर इथं मी समईवरती अल्लादी हे दिवे टेकून दिलेले, म्हणजे ते पडत पण नाही आणि व्यवस्थित राहतात. जर समईमध्ये तेल आणि वाता टाकल्या तर मग आपल्याला म्हणजे पूर्ण समईच घासून काढावं लागते, पण हे एकदम सोपं आहे. समईवरती असे दिवे टेकून द्यायचे म्हणजे घासाचंही टेन्शन नाही. तर चला इथं मला गणपती बाप्पाची स्थापना करायची होती, म्हणजे गणपती बाप्पाचा अभिषेक करायचा होता. देव्हाऱ्यातल्या गणपती बाप्पांना आहे ना आज मी देव्हाऱ्यातच स्थान देऊन दिलेलं आहे, तर त्याच्यामुळं मला ते आता उचलता नाही आले. तर इथं मग मी सुपारी म्हणून हिने गणपती बाप्पाची स्थापना करणार आहे. तर इथं मी सर्वप्रथम एका पात्रामध्ये एक नागिलीचं पान ठेवलं, त्याच्यावरती सुपारी म्हणून गणपती बाप्पा ठेवले. कोणतीही पूजा करण्याच्या अगोदर आपल्याला दिवे लावून घ्यावं लागतात. तर इथं मी समय ठेवलेले आहे, तर समयाच्या खाली थोडेसे तांदूळ ठेवले आणि त्याच्यावरती मग समय ठेवून दिवे लावले.
इंद्रधनुर्वेद शंकर उचे
त्याच्यानंतर कोणतीही पूजा करण्याच्या म्हणजे पूजा करायची असली तर इथं गणपती बाप्पाची पहिली पूजा करावी लागते, म्हणजे गणपती बाप्पांना पहिलं स्थान द्यावं लागते.
बंधू एकदंतादी.
तर इथं मी गणपती बाप्पाचा अभिषेक करून घेतलेला आहे. तर इथं मी केशरयुक्त जलसुद्धा बनवलेलं होतं ना, तर त्यांनासुद्धा अभिषेक करून घेतलेला आहे. परत स्वच्छ पाण्यानं अभिषेक करून घेतलेला आहे. तर चला मी आता पहिले गणपती बाप्पांची स्थापना करून घेते. तर इथं मी दोन नागवेलीचे पानं घेतलेले. एका नागवेलीच्या पानावरती म्हणजे देव स्थापित करायला चालत नाही, तर घेताना जोड पानच घ्यावं लागते. तर इथं मी जोड पान म्हणजे दोन नागवेलीचे पानं घेतलेले, त्याच्यावरती थोड्याशा अक्षदा टाकून घेतल्या आणि त्याच्यावरती गणपती बाप्पाची स्थापना करून दिलेली आहे. तर इथं माझी गणपती बाप्पाची स्थापना करून झालेली आहे. त्याच्यानंतर मी त्यांना अष्टगंध, कुंकू, हळद हे सगळं लावून दिलेलं होतं आणि एक फुल अर्पण करायचं. तर इथं आपली गणपती बाप्पाची स्थापना होऊन जाते. त्याच्यानंतर मग आपण दुसऱ्या पूजेला सुरुवात करू शकतो. इथं मी पहिलं आव्हान गणपती बाप्पांनाच केलेलं आहे. तर चला, तर इथं मी ह्या पात्रामध्ये गणपती बाप्पाचा अभिषेक केला. तर मी ते पाणी न पात्रातलं काढून घेतलेलं आहे, स्वच्छ पात्र धुवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी त्याच्यावरती एक बेलाचं पान ठेवलं त्या पात्रामध्ये आणि त्याच्यावरती पिंडीची स्थापना केलेली. तर इथं माझा आता अभिषेक सुरू झालेला होता. तर मला आता जवळपास एक एक तास तरी अभिषेक करण्यासाठी लागणार, कारण मला आज म्हणजे गळतीसुद्धा लावायची होती ना, तर मग गळतीच्या अभिषेकला थोडासा वेळ लागतो. तर इथं मी सर्वप्रथम दुधाचं जल बनवून घेतलेलं होतं, तर त्यांना पहिले अभिषेक करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर पंचामृत बनवून घेतलेलं होतं ना, तर त्या पंचामृतांनासुद्धा पिंडीवरती अभिषेक करून घेतलेला आहे.
तर इथं मी पंचामृतानं अभिषेक करून घेतला. त्याच्यानंतर स्वच्छ पाण्यानं सुद्धा पिंडीवरती अभिषेक करून घेतलेला आहे. तर काही मंत्रस्तोत्र होते ते पठण करून झालेले.
श्री शिवाय नमस्तुभ्यं, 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 श्री शिवाय श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय.
तर इथं माझा अभिषेक करून झालेला होता. तर मी त्याच पात्रामध्ये ना परत एक बेलाचं पान ठेवलं आणि त्याच्यावरती पिंडीची स्थापना केलेली आहे. तर मी आता इथं गळती लावून दिलेली आहे. एक बेलपत्र ठेवलं आणि त्याच्यावरती आता गळती सुरू झालेली आहे. तर आपल्याला काही असे मंत्र स्तोत्र पठण करायचे असले ना तर ही गळती म्हणजे एकदम उत्तम आहे. म्हणजे असं आपण चमच्यानं पळीनं टाकण्यात खूप सारा वेळ जातो आणि आपलं घडीघडी लक्ष त्याच्यामध्येच असतं. तर इथं मग अशी गळती लावून द्यायची आणि असं हे पठण करायचं. म्हणजे आपण आपले मंत्र स्तोत्र चालू ठेवायचे, गळती सुरू असते, फक्त त्यात एक दोन वेळेस पाहायचं पाणी संपलं का आहे. तर माझं पाणी टाकणं चालूच होतं अधूनमधून, म्हणजे पाणी संपत आलं की मग मी त्यात पाणी टाकत होती. तर इथं मग हे एकदम सोप्या पद्धतीनं अशी गळती लावून दिली जाते आणि आपलं वाचनात लक्ष राहतं. नाही तर मग आपल्याला सारखं लक्ष द्यावं लागतं की पाणी संपलं का, पाणी संपलं का. तर इथं मग मी नित्यसेवेचं जे पुस्तक असतं ना तर त्याच्यामध्ये सगळा अभिषेक कसा करायचा तर ही पूर्ण माहिती त्याच्यामध्ये दिलेली आहे. म्हणजे गणपती स्तोत्र, कालभैरव अष्टक हे सगळं त्याच्यामध्ये दिलेलं आहे ना, तर तुम्ही ते पाहून घ्यायचं आणि ते तशा पद्धतीनं करायचं. म्हणजे जसं आपल्याकडून पॉसिबल होईल तसं करायचं, असं नाही की सगळंच तुम्ही त्यातलं करा, तुमच्याकडून जेवढं होईल तेवढंच करायचं. तर इथं मग मी गळती लावून दिलेली होती आणि माझं इथं पठण चालू होतं. मी ज्या पाण्याची गळती लावलेली होती ना तर ते म्हणजे आरोचंच पाणी टाकलेलं होतं, कारण ते पाणी आता आम्ही सगळेजण थोडं थोडं पिऊन घेणार, कारण ते पाणी पिणं खूप चांगलं असतं, म्हणजे एकदम पवित्र झालेलं असतं ते पाणी. आपण जेव्हा ती गळती लावतो ना तर ते पाणी टाकून नाही द्यायचं, ते सगळं ग्रहण करून घ्यायचं ते पाणी, म्हणजे ते एकदम पवित्र असतं.
तर तुम्ही इथं पाहिलं असेल तर इथं मी एक प्लेट टेकवली, त्याच्यामध्ये एक चौरंग टेकवला, त्याच्यावरती एक बेलपत्र ठेवलं आणि त्याच्यावरती पिंडीची स्थापना करून दिली. तर मी आता पिंडीला बेलपत्र वाहून घेणार आहे. तर इथं मी एक स्वस्तिकचं फूल वाहलं सर्वप्रथम, त्याच्यानंतर पारिजातकाचे फुलं होते तर ते वाहले काही आणि त्याच्यानंतर मग मी आता बेलपत्र वाहण्यास सुरू करणार आहे. तर इथं मी एकशे आठ बेलपत्र घेतलेले आहे. तर इथं मी एकशे आठ बेलपत्र अर्पण करणार आहे.
नमः शिवाय,
तर इथं मी अर्ध बेलपत्र म्हणजे वाहलेलं होतं आणि आता अर्ध राहिलेलं होतं तर ते वाहत होते.
नमः शिवाय, नमः शिवाय,
तर इथं माझं बेलपत्र वाहून झालेले होते. इथं मी सजावट म्हणून थोडेसे फुलंसुद्धा लावलेली होते. तर इथं मला आता आहे ना तर इथं मला शिवमूठ वाहायची होती. तर त्याच्यासाठी मी तर थोडेसे तांदूळ घेतलेले आहे.
शिवा महादेवा शिवमूर्ती, शिवा शिवा महादेवा महादेवा, शिवा शिवा महादेवा शिवमूर्ती.
थोडेसे ओलसर करून घ्यायचे तांदूळ, कोरडे तांदूळ वाहायला चालत नाही, थोडेसे ओलसर करायचे. तर इथं मी शिवमूठ अर्पण करत होते. तर अशी तीन वेळेस शिवमूठ अर्पण करायची. करताना कोणता मंत्र म्हणायचा, शिवा शिवा महादेवा माझी शिवमूठ ईश्वरा देवा, मनातल्या इच्छा पूर्ण कर देवा आणि घरातल्या सगळ्यांना सुखी ठेव देवा, असं तीन वेळेस म्हणायचं आणि शिवमूठ सोडत चालायची. तर इथं मी ह्या पद्धतीनंच शिवमूठ अर्पण करत असते. प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगवेगळी असू शकते. तर इथं महादेवाला गोकर्णाचे फुलं खूप आवडतात. तर इथं मी गोकर्णाचे फुलं वाहून दिलेले होते. थोडेसे चमेलीचे फुलंसुद्धा भेटलेले होते तर ते अर्पण करून दिलेले होते. तर इथं मी नैवेद्यामध्ये ना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य घेतलेला आहे, तर तो सुद्धा अर्पण करून दिलेला आहे. तर चला मी आता पटकन आरत्यासुद्धा करून घेते, कारण बराच वेळ झालेला होता ना. तर चला मी आता आरत्या करते.
सदना संकष्टी पावावे जीवानी रक्षावे सद्गुणवंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेव श्रीधर माधव गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे कृष्ण हरे कृष्ण.
तर इथं माझ्या आरत्या करून झालेल्या होत्या. तर इथं मी कापूर जाळून घेतलेला होता आणि इथं जो नैवेद्य ठेवलेला आहे ना तर त्या नैवेद्याला तीन वेळेस पाणी फिरवायचं, म्हणजे तो देवांपर्यंत पोहोचतो. तर चला इथं माझी छान अशी पूजा करून झालेली आहे. आणि इथं थोडीशी सजावट म्हणून मी बेलपत्रसुद्धा ठेवलेले आजूबाजूला, तर छान वाटत होतं, एकदम प्रसन्न वाटत होतं. जर आपण अशा घरामध्ये पूजा मांडतो ना तर त्या दिवशी घरातलं वातावरण एकदम छान झालेलं असतं, घरामध्ये एकदम पॉझिटिव्ह एनर्जी आलेली असते. आणि तुम्ही अशा पूजा म्हणजे मा आपण जेव्हा मांडतो ना तर तेव्हा बघा घरामध्ये ना वेगळंच वातावरण तयार होतं.
आज केलेली पूजा, आज केलेली सजावट तुम्हाला कशी वाटली ना हे मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. तर चला मी आता अकरावा अध्याय असतो ना तर तो वाचून घेते. माझ्याकडं पूर्ण जे शिवलेलं अमृत असतं ना एकवीस अध्यायाचं तर ते पूर्ण आहे, पण मी अकरावाच अध्याय वाचत असते. तर इथं मग मी अकरावा अध्याय असतो ना शिवलेला अमृतचा तर तो वाचून घेते, कारण देवांश स्कूलमधून आलेला होता, त्याचं खाणंपिणं सगळं झालेलं होतं, कारण हे वाचायलाही जवळपास अर्धा पाऊण तास लागतो. तर इथं मग मी तो अध्याय ना वाचून घेतलेला होता. तर आता बरोबर चार वाजलेले होते. तर चला मी आता अध्याय वाचून घेते. आणि देवांच्या पप्पांना विचारलं की आपण मंदिरात जायचं का? आमच्या इथलं जे पंचमुखी महादेवाचं मंदिर आहे ना तर तिथं बांधकाम सुरू आहे, म्हणजे आता सध्या ते बांधकाम पाडलेलं आहे, तर असं थोडंसं ओपन स्पेस झालेला आहे तिथला. तर तिथं मग त्यांना म्हटलं आपण दर्शनाला जाऊ. तर इथं आम्ही दर्शनासाठी आलेलो होतो मंदिरात. आम्ही ज्या एरियामध्ये राहतो ना तर तिथंच हे महादेवाचं मंदिर आहे, पंचमुखी महादेवाचं मंदिर म्हणून ओळखल्या जाते. तर मंदिरात आहे ना तर पूजापाती चालू होती त्यांची, संध्याकाळची जी पूजा असते ना तर त्याचे काही ते चालू होतं त्यांचं. तर त्यांनी दर्शन घ्यायचं सांगितलं होतं, कारण त्यांनी काही जलही अर्पण करू दिलं नाही आणि पूजा पण करू दिली नाही.
तर चला याच्यानंतर तर काही शूटही नाही करता आलं. घरी आले, त्याच्यानंतर पिंडीवरती न वस्त्र व्हायचं राहिलेलं होतं तर वस्त्र वाहून दिलेलं आहे. तर चला आजचा व्हिडिओ ना इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटू आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.